शरद पवारांसंदर्भातली एक मोठी बातमी येते. पवारांनी माघार घेतल्यामुळे राष्ट्रवादीमध्ये नाराजी दिसतीये. ज्येष्ठ नेत्यांनी पवारांसमोर नाराजी व्यक्त केली आहे. निवडणुकीतून शरद पवारांनी माघार घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या ज्येष्ठ नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माघार घेतल्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनोबलावर परिणाम झालाय असं म्हणणं आहे. छगन भुजबळ यांनी पवारांसमोर ही खंत व्यक्त केली आहे. पार्थच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादीमध्ये दोन गट तयार झाल्याचं दिसतंय. ज्येष्ठ नेते आणि स्थानिक नेते नाराज आहेत. पार्थ पवारच्या उमेदवारीचा फटका इतर मतदारसंघात बसण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. ज्येष्ठ नेत्यांनी एकंदरीत या सगळ्यावर नाराजी व्यक्त केली आहे. अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्यासोबत. राम, एकीकडे शरद पवारांनी माघार घेतल्यामुळे नाराजी जरी व्यक्त केली जात असली राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये, तरी पार्थ पवारला जी उमेदवारी दिली जाते त्याचा सुद्धा थोडाफार राग या नाराजीत दिसतोय असं म्हणायचं.
बिलकुल, पार्थ पवार यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यामुळं अगोदर स्थानिक मतदारसंघामधील स्थानिक नेत्यांमध्ये नाराजी उफाळून आली होती. कालच आपल्याला माहित आहे की अजित पवार यांची जी सभा होती त्याला गर्दी नव्हती, हाच या नाराजीचा फटका होता. त्यानंतर अजित पवार यांनी सूचित सुद्धा वक्तव्य केले होतं. मात्र आता पार्थच्या उमेदवारीवरून दोन गट निर्माण झाले आहेत राष्ट्रवादीमध्ये. एक गट जो आहे जो पार्थला पाठिंबा देतोय, दुसरा गट जो आहे तो पार्थला पाठिंबा देत नाही, कारण पार्थच्या उमेदवारीमुळे कुठेतरी घराणेशाहीचा ठपका बसेल आणि या उमेदवारीचा फटका इतर मतदारसंघामध्ये सुद्धा बसेल अशी भीती राष्ट्रवादीच्या काही ज्येष्ठ नेत्यांना वाटते आणि त्यामुळं या नेत्यांनी सुद्धा शरद पवार यांच्याकडे आपली भीती व्यक्त केलेली आहे आणि पार्थच्या उमेदवारीबद्दल विचार करावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की जे ज्या प्रकारे माढ्यामध्ये उमेदवारी शरद पवार यांनी अगोदर इच्छुक असल्याचं सांगितलं होतं आणि नंतर माघार घेतली होती, यावरून सुद्धा अनेक ज्येष्ठ नेत्यांनी शरद पवार यांच्या समोर नाराजी व्यक्त केलेली आहे, खंत व्यक्त केलेली आहे. जर उभं राहायचं नव्हतं तर मग जर निवडणूक लढवायची नव्हती तर मग उभं राहण्यास इच्छुक असल्याचं का सांगितलं असं सुद्धा विचारणा करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या आणि माघार घेतल्यामुळे या संपूर्ण माघार घेण्याचा परिणाम जो आहे तो पक्षाच्या सर्वच मतदारसंघावर पडलेला आहे आणि कार्यकर्त्यांचं मनोबल सुद्धा खच्चीकरण झालेलं आहे. त्यामुळे अशा वेळी निर्णय घेताना आणखी एकदा विचार करणं गरजेचं होतं असं सुद्धा ज्येष्ठ नेत्यांनी नाराजी.
राम, अगदी बरोबर. हे सगळं घडत असताना शरद पवारांनी ज्यावेळेला माढ्यातून माघार घेतली त्यावेळेला या माघारीबाबत त्यांच्याशी बोलण्यासाठी आणि एकंदरीत त्या ती नाराजी व्यक्त करण्यासाठी त्यांच्या पुढे समोर जाऊन बोलण्याची हिंमत नेमकी कोणी दाखवली आणि काय नेमकं त्यांना म्हटलंय?
बिलकुल शरद पवार यांच्यासमोर हिंमत दाखवली ती छगन भुजबळ यांनी दाखवली. आपल्या सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे, कोणताच ज्येष्ठ नेता अगोदर बोलण्यासाठी तयार नव्हता, परंतु छगन भुजबळ यांनी अगोदर मौन सोडलेलं आहे आणि छगन भुजबळ यांनीच शरद पवार यांच्यासमोर संपूर्ण जो घडलेला क्रम आहे किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमधली जी नाराजी आहे ती व्यक्त करून दाखवलेली आहे. दुसरा याच्यामध्ये मुद्दा म्हणजेच की या संपूर्ण घडामोडीमुळे शरद पवार यांनीच माघार घेतल्यामुळे अनेक नेते आता लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाहीत आणि त्यातलेच एक छगन भुजबळ सुद्धा आहेत. छगन भुजबळ यांचं मन वळवण्यामध्ये यशस्वी झाले होते शरद पवार, परंतु शरद पवार यांनी माघारी घेतल्यामुळं आणि त्याचबरोबर पार्थची उमेदवारी, घराणेशाहीचा ठपका अशा काही मुद्द्यामुळं आता वातावरण जे आहे ते बदललेलं आहे. त्यामुळे त्यामुळे छगन भुजबळ हे कोणत्याही परिस्थितीमध्ये नाशिकमधून लढणार नाही.
राम राम या बदलत्या वातावरणाचा वातावरणाची आणि एकंदरीत नाराजीची दखल शरद पवार घेतील का? आणि कदाचित यामुळेच पहिल्या यादीमध्ये पार्थ पवार यांच्या नावाचा समावेश करण्यात आला नव्हता?
बिलकुल सुवर्णा, त्यामुळेच पार्थ पवार म्हणजेच की मावळचा मतदारसंघ संदर्भाचा समावेश करण्यात आला नव्हता आणि महत्त्वाचं म्हणजेच की नाशिकच्या मतदारसंघाचा सुद्धा समावेश करण्यात आला नव्हता, कारण छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. भुजबळ यांना उभं राहण्यासाठी सांगितलं होतं, तयारी करण्यासाठी सांगितली होती, परंतु पवारांनी माघार घेतल्यामुळं आता भुजबळ यांना सुद्धा माघार घ्यावी लागलेली आहे आणि भुजबळांनी जे सत्य आहे ते कटू जरी असलं तरी सुद्धा सांगण्याची हिंमत केलेली आहे की याचा परिणाम सर्व मतदारसंघावर होणार आहे. जर तुम्हाला निवडणूक लढवायचीच नव्हती तर उभे राहण्याची इच्छा तरी व्यक्त का केली, असा सुद्धा सवाल उपस्थित केलेला आहे. आणि ही बैठक जी आहे ती वादळी ठरलेली आहे आणि कुठेतरी राष्ट्रवादीमधल्या कार्यकर्त्यांमधली जी नाराजी आहे ती आता शरद पवार यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता निर्णय काय घेतात हे पाहणं गरजेचं आहे, मावळच्या संदर्भात, इतर मतदारसंघाच्या संदर्भात आणि पार्थच्या संदर्भामध्ये. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की माढ्याचा तिढा अजून सुद्धा बाकी आहे.
हम्म
माढ्याची उमेदवारी जाहीर केली नाही. विजयसिंह मोहिते पाटील यांचं अद्यापही नाव केले नाव जाहीर केले नाही.
निश्चित निश्चित
तर दुसरीकडे प्रभाकर देशमुख यांनी पुन्हा एकदा प्रचार प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळे एक संकेत दिले जात आहेत की प्रभाकर देशमुख यांना उमेदवारी मिळेल का, परंतु हा.
अगदी बरोबर. एकंदरीत आता दुसरी यादी ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीर केली जाईल त्यात कदाचित त्या यादीनंतर कदाचित मोठे स्फोट सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. धन्यवाद राम या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.